सुरुवात एका मंगल श्लोकाने करूया का? सर्वं मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि पवित्र विषयावर बोलणार आहोत, शारदीय नवरात्र आणि घटस्थापना. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा सण म्हणजे फक्त नऊ दिवसांचा उत्सव नाहीये, तर शक्तीची उपासना आहे, आत्मिक शुद्धता आणि आपल्या सुंदर सांस्कृतिक परंपरांचा एक अनोखा संगम आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र कधी सुरू होते? माझ्या नोंदीनुसार बावीस सप्टेंबर सोमवार.
हो, बरोबर. बावीस सप्टेंबरला सुरुवात आहे आणि सांगता म्हणजे शेवट एक ऑक्टोबर बुधवारी विजयादशमीला होईल.
हम्म, तर आज आपण काय काय बघणार आहोत? म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर घटस्थापनेचा विधी, रोजची पूजा, उपवासाचे नियम.
हो, आणि समजा काही विशेष परिस्थिती आली तर काय करायचं किंवा इतर देवांची पूजा चालू ठेवायची का नाही?
बरोबर, विसर्जन, महानवमी, पारणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीची नऊ रूपं. या सगळ्यावर आज आपण सविस्तर बोलूया.
नक्कीच. चला तर मग, शारदीय नवरात्र हा उत्सव अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत असतो मुख्यत्वे.
हम्म.
काही ठिकाणी विजयादशमीपर्यंतही साजरा करतात. सुरुवात होते ती घटस्थापनेने, पहिल्या दिवशी प्रतिपदेला.
बरोबर. आणि ही घटस्थापना म्हणजे काय म्हणतात त्याला? या पूर्ण उत्सवाचा पायाच आहे, एक सुरुवात.
अगदी प्रतिकात्मक सुरुवात.
आणि ही करण्याची जी पद्धत आहे ती पण खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे असं ऐकलंय.
हं.
आपल्या स्रोतांमध्ये पण बरंच दिले याबद्दल.
हं.
तर कशी असते ही प्रक्रिया?
आणि प्रत्येक गोष्टीमागे काही अर्थ असतो का?
हो हो, नक्कीच असतो. म्हणजे बघा, सगळ्यात आधी काय करतात तर घरात किंवा देवघराजवळ एक स्वच्छ जागा निवडतात.
हं.
तिथे चौरंग किंवा पाट मांडून त्यावर स्वस्तिक किंवा ओम काढतात. मग घेतात कलश, आपण घट म्हणतो त्याला.
आहा.
तो मातीचा, तांब्याचा किंवा चांदीचाही असू शकतो.
अच्छा.
आणि हा घट म्हणजे फक्त भांडं नाहीये, ते विश्वाचं प्रतीक आहे, गर्भाचं प्रतीक मानलं जातं.
हं. म्हणजे या घटात काय काय ठेवतात याला पण महत्व असणार मग. कू, अक्षता, सुपारी, दुर्वा आणि एक नाणं टाकतात.
हम्म.
हे सगळं म्हणजे समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. मग येतात पंचपल्लव, म्हणजे आंबा, वड, पिंपळ, उंबर आणि शमी किंवा अशोक यांची पानं.
अच्छा, ही पाच प्रकारची पानं.
हो, ही फक्त सजावट नाही, ती निसर्गाची जीवनशक्ती दाखवतात. ती कलशाचा तोंडावर ठेवतात.
आणि मग तो नारळ, कलशावर नारळ ठेवतात त्याचं काय?
हो, नारळ तो पूर्णतेचं प्रतीक मानला जातो. काही जण त्याला देवीचं मुख मानून त्यावर कुंकवाने डोळे, नाक असेही काढतात.
ओके.
कलशाला लाल वस्त्र गुंडाळतात, धागा बांधतात संरक्षणासाठी आणि मग घटाभोवती जी जागा असते ना, तिथे माती पसरवतात.
अच्छा.
आणि त्या मातीत जऊ, गहू, मूग, नाचणी अशी सप्तधान्य पेरतात. नऊ दिवसात त्याला छान अंकुर फुटतात. त्यांना जवळे किंवा शाकंबरी म्हणतात.
हो हो, ते हिरवे अंकुर येतात ते ना?
तेच. ते सृजनशक्तीचं, वाढीचं प्रतीक आहेत.
वाव.
म्हणजे प्रत्येक गोष्टीला किती खोल अर्थ आहे. नुसता विधी नाहीये हा, एक संपूर्ण तत्वज्ञानच आहे. मग देवीचं आवाहन कसं करतात?
हो, तर घट आणि ही सगळी रचना झाली की मग आधी गणेशाचं स्मरण, कारण कोणतंही शुभकार्य गणेश पूजनाने सुरू होतं.
हं. बर. बरोबर.
मग वरुण देवता, मातृका, नवग्रह यांचं आवाहन करतात आणि मग मुख्य आवाहन असतं ते देवी दुर्गेचं, महिषासुरमर्दिनीचं.
हं. हं. म्हणजे आपण घटाला आवाहन करतो की देवीने नऊ दिवस तिथे वास करावा.
अगदी. एका श्लोकात तसं म्हटलंय की प्रतिपदेला घट स्थापन करावा, कारण त्यात सर्व देवतांचा वास असतो.
हं. हं.
इतकं महत्व आहे घटाचं.
खरंच अद्भुत. म्हणजे सगळ्या दैवी शक्तींना एका जागी केंद्रित करून घरात बोलवण्याची किती सुंदर पद्धत आहे ही. आता हे नऊ दिवस रोजची पूजा कशी करतात? कारण तो घट आणि दिवा नऊ दिवस अखंड देवत ठेवतात ना?
हो, बरोबर.
हं.
नवरात्रीत देवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा आपण स्थापन केलेला घट असेल, त्याची रोज मनोभावे पूजा करतात.
हं. हं.
अनेक जण षोडशोपचारे पूजा करतात.
षोडशोपचार हा शब्द आपण ऐकतो खूपदा, पण याचा नेमका अर्थ काय होतो हे जरा सांगाल का?
हो, नक्कीच. षोडशोपचार म्हणजे सोळा प्रकारे देवीची सेवा करणं, पूजा करणं.
सोळा प्रकारे.
हो, म्हणजे आवाहन करणं, बसायला आसन देणं, पाय धुवायला पाणी पाद्य, हात धुवायला पाणी अर्घ्य, प्यायला पाणी आचमन, स्नान घालणं, वस्त्र देणं यज्ञोपवीत.
अच्छा.
मग गंध लावणं, फुलं वाहणं, धूप दाखवणं, दिवा लावणं, नैवेद्य दाखवणं, विडा, तांबूल, दक्षिणा आणि नमस्कार किंवा प्रदक्षिणा.
बापरे, सोळा गोष्टी आहेत यात.
हो, ही देवीप्रती अत्यंत आदर आणि भक्ती व्यक्त करण्याची पद्धत आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी गंध, फुलं, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आरती करायची.
आणि या काळात काही विशिष्ट ग्रंथांचं पठण पण करतात ना? त्याचं खूप महत्त्व सांगतात.
हो, अगदी. अनेक भक्त दुर्गा सप्तशती, म्हणजे त्याला देवी महात्म्य किंवा चंडीपाठ असंही म्हणतात, त्याचं पठन करतात.
हम्म.
त्यात देवीचा पराक्रम, तिची करुणा याचं वर्णन आहे. मग दुर्गा कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, देवी अथर्वशीर्ष आहे किंवा साधी दुर्गा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र, अंबिका स्तोत्र यांचंही पठण केलं जातं.
म्हणजे श्रद्धेने काहीही वाचलं तरी चालतं.
नक्कीच. कोणतंही पठण श्रद्धेने केलं की ते फलदायीच असतं. आणि संध्याकाळी देव्हाऱ्यात किंवा तुळशीजवळ दिवे लावतात, दीपमाळ लावतात. ती पण एक सुंदर परंपरा आहे.
हो, ती दिव्यांची आरास खूप सुंदर दिसते. आता उपवासाकडे येऊया. नवरात्र म्हटलं की उपवास आलेच. काय नियम आहेत आणि त्यामागे काय विचार असतो?
उपवास म्हणजे फक्त काहीतरी न खाणं इतकंच नाहीये. मुख्य कल्पना आहे इंद्रियांवर संयम ठेवणं आणि सात्विकता वाढवणं.
अच्छा.
म्हणून मग या काळात फळं, कंदमुळं, दूध, दुधाचे पदार्थ, राजगिरा, साबुदाणा, भगर असे सात्विक पदार्थ खाल्ले जातात. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान हे सगळं टाळतात.
पण अनेकांना जमत नाही नऊ दिवस पूर्ण उपवास करायला.
म्हणजे कामामुळे किंवा तब्येतीमुळे, त्यांच्यासाठी काही वेगळा मार्ग आहे का?
हो, नक्कीच आहे. शास्त्रांमध्ये नेहमी व्यक्तीची क्षमता आणि परिस्थिती याचा विचार केलेला दिसतो. जर पूर्ण नऊ दिवस शक्य नसेल तर पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा आणि अष्टमी किंवा नवमी असे दोन दिवस उपवास करायचा.
अच्छा, फक्त दोन दिवस?
हो, किंवा फक्त शेवटचा दिवस अष्टमी किंवा नवमीला केला तरी चालतो. काही जण फक्त फळं खातात, काही एक वेळ जेवतात. महत्वाचं काय तर देखावा नको किंवा शरीराला खूप त्रास नको. मनाची शुद्धता आणि श्रद्धा महत्वाची.
हे खूप महत्वाचं सांगितलं तुम्ही, कारण अनेकदा लोक खूप कडक नियम पाळायला जातात आणि तब्येत बिघडून घेतात. अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजनाची पण पद्धत आहे ना?
हो, आहे ना. अष्टमीला किंवा नवमीला कुमारिका पूजन किंवा कन्या पूजन करतात. दोन ते दहा वर्षांच्या नऊ लहान मुलींना देवीचं रूप मानून घरी बोलावतात.
हम्म.
त्यांचे पाय धुतात, त्यांना जेवायला घालतात, काहीतरी भेटवस्तू देतात. देवीच्या बालरूपाची पूजा आहे ही. आणि सुवासिनींना पण जेवायला बोलावून हळदी कुंकू देतात. स्त्री शक्तीचा आदर.
बरोबर. पण समजा काही अनपेक्षित अडचण आली, म्हणजे घरात सोयरसुतक आलं किंवा प्रवासात असलो, तर मग कसं करायचं नवरात्र? पूजा थांबते का?
अशा परिस्थितीसाठी सुद्धा शास्त्रांनी मार्ग ठेवला आहे. जर पूर्ण नऊ दिवस घटस्थापना पूजा नाही जमली तर सप्तरात्रोत्सव म्हणजे सात दिवस, पंचरात्रोत्सव म्हणजे पाच दिवस, त्रिरात्रोत्सव म्हणजे तीन दिवस किंवा अगदी शेवटच्या दिवशी एकरात्रोत्सव म्हणजे एक दिवस साजरा करायची पण मुभा आहे.
अच्छा, म्हणजे असं मध्ये पण सुरू करता येतं?
हो, समजा पाच दिवस करायचे तर पाचव्या दिवशी घटस्थापना करून नवमीपर्यंत पूजा पूर्ण करता येते. आणि जर अशोच असेल, सूतक वगैरे, तर त्या काळात पूजाविधी नाही करता येत, पण मनातल्या मनात जप किंवा स्मरण करू शकतो. भाव महत्वाचा आहे शेवटी.
ही लवचिकता खरंच चांगली आहे. आता अजून एक महत्वाचा प्रश्न येतो मनात. नवरात्रात आपण देवीची एवढी विशेष पूजा करतो, मग आपल्या घरातले इतर देव म्हणजे कुलदेवता किंवा गणपती यांची रोजची पूजा थांबवायची का?
हा एक मोठा गैरसमज आहे खरं तर, आणि तो दूर करायला हवा. नवरात्रामध्ये दुर्गेची उपासना जरी मुख्य असली तरी आपल्या घरातल्या गणपतीची, शंकराची, विष्णूची किंवा आपल्या कुलदेवतेची जी रोजची पूजा असते ना, म्हणजे रोजचा अभिषेक, नैवेद्य, आरती, ती अजिबात थांबवायची नाही.
अच्छा.
ती नेहमीसारखी चालू ठेवायची. देवीची उपासना ही विशेष उपासना आहे, पण ती रोजच्या उपासनेला बाजूला सारून नाही करायची. खरं तर सगळे देव एकमेकांना पूरकच आहेत अशी आपली धारणा आहे. त्यामुळे रोजची पूजा खंडित करू नये.
ओके, म्हणजे नित्यकर्म थांबवायची गरज नाही, हे स्पष्ट झाल्यामुळं अनेकांचा गोंधळ दूर होईल.
आता नऊ दिवसांचा हा प्रवास झाला, मग येतो विसर्जनाचा क्षण. ते कधी आणि कसं करतात?
साधारणपणे नवमीच्या दिवशी किंवा मग विजयादशमीला, ज्याची जशी परंपरा असेल त्यानुसार देवीची पूजा करतात आणि मग घटाचं विसर्जन करतात.
कसं करतात विसर्जन?
घटातलं जे पवित्र पाणी असतं ते घरात शिंपडतात.
हम्म. ओके.
नारळ प्रसाद म्हणून फोडतात आणि घटाखाली जे जवळे उगवलेले असतात, सप्तधान्य, ते नदी, तलाव, विहीर किंवा समुद्रात, म्हणजे जिथे शक्य असेल तिथे पवित्र ठिकाणी विसर्जित करतात. थोडेसे जवळे प्रसाद म्हणून घरी पण ठेवतात.
आणि विसर्जनाच्या वेळी मनात काय भावना असावी? कारण तो एक प्रकारे निरोपाचा क्षण असतो.
हो, निरोपाचा क्षण असतो, पण तो दुःखाचा नसावा. देवी नऊ दिवस आपल्या घरी राहिली, आशीर्वाद दिला, त्याबद्दल कृतज्ञता मानायची आणि पुनरागमनाय च असं म्हणायचं.
हा. ओके. म्हणजे?
म्हणजे हे देवी, पुढच्या वर्षी पुन्हा या अशी प्रार्थना करायची.
हम्म.
निरोप आहे, पण पुढच्या भेटीची आशा आहे त्यात.
खूप छान. आता आपण येऊया महानवी आणि पारणा या टप्प्यांकडे.
हम्म.
महानवीचं काय विशेष महत्त्व आहे?
नववा दिवस महानवमी हा नवरात्रीतला खूप महत्वाचा आणि शुभ दिवस आहे. या दिवशी देवीचं नववं रूप म्हणजे सिद्धिदात्री देवी, तिची पूजा होते.
सिद्धिदात्री.
हो, नावाप्रमाणेच ही देवी सगळ्या प्रकारच्या सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि ज्ञान देते असं मानलं जातं. या दिवशी व्रताचे सांगता होते, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे.
आणि या दिवशी काही खास विधी करतात का?
आपण आधी बोललो तसं अनेक ठिकाणी कन्यापूजन करतात.
या दिवशी?
हो, म्हणजे योद्धे किंवा क्षत्रिय परंपरेचे लोक त्यांच्या शस्त्रांची पूजा करतात, तर कारागीर त्यांच्या अवजारांची पूजा करतात. आपल्या कामाप्रती, साधनांप्रती आदर व्यक्त करतात. आणि जी अखंड ज्योत नऊ दिवस तेवत असते ती काही ठिकाणी महानवमीला शांत करतात, तर काही जण विजयादशमीपर्यंत ठेवतात.
अच्छा. आता उपवास सोडण्याची प्रक्रिया म्हणजे पारणा.
हो.
ते कधी आणि कसं करायचं? यावर्षी दोन हजार पंचवीस साली विजयादशमी एक ऑक्टोबरला आहे.
हो, बरोबर. परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास विजयादशमीच्या दिवशी सोडतात. त्याला पारणा म्हणतात. शास्त्रानुसार विजयादशमीला सूर्योदयानंतर पारणा करणं शुभ मानतात.
दोन हजार पंचवीस साठी वेळ काय असेल साधारण?
दोन हजार पंचवीसमध्ये एक ऑक्टोबरला सकाळी साडेसहा ते नऊच्या दरम्यान पारणा करणं चांगलं राहील.
आणि पारणा करण्याची काही विशिष्ट पद्धत असते का?
हो, पारणा करण्याआधी देवीला नैवेद्य दाखवावा, आरती करावी आणि मगच उपवास सोडावा. नऊ दिवस उपवास केलेला असतो, त्यामुळे लगेच जड खाऊ नये.
हो, ते महत्वाचं आहे.
हलकं आणि सात्विक जेवण घ्यावं. गोडाचा शिरा, पुरी भाजी किंवा वरण भात, खिचडी असं काहीतरी. आणि अन्न शांतपणे कृतज्ञतेने ग्रहण करावं.
उत्तम माहिती. म्हणजे पारण्याची वेळ आणि पद्धत दोन्ही समजला. आता येऊया नवरात्रीच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, देवीच्या नवरूपांकडे.
रोज एका वेगळ्या रूपाची पूजा होते आणि प्रत्येक रूपाचा एक रंग आणि एक अर्थ आहे. ही फक्त नावं नाहीत, त्यामागे मोठी संकल्पना आहे, नाही का?
अगदी बरोबर. ही नऊ रूपं म्हणजे फक्त मूर्ती नाहीत, त्या स्त्री शक्तीच्या, प्रकृतीच्या आणि आपल्या आध्यात्मिक प्रवासाच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत. आपण एकेका दिवसाप्रमाणे बघूया का?
काय महत्व आहे यांचं?
शैलपुत्री हे देवीचं पहिलं रूप, स्थिरता आणि दृढतेचं प्रतीक. जसा पर्वत अचल असतो तसा आपण आपल्या ध्येयावर स्थिर राहावं हा संदेश मिळतो. वृषभावर बसलेल्या या देवीच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ असतं. ही सुरुवात आहे, मूळ आहे.
हम्म, स्थिरतेचं प्रतीक. दुसरा दिवस देवी ब्रह्मचारिणी. रंग पांढरा म्हणजे शुद्धता.
ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. हे रूप कठोर साधना, संयम आणि वैराग्य दाखवतं. देवीने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी हजारो वर्ष तप केलं होतं.
बापरे!
यातून ध्येय गाठण्यासाठी किती कष्ट आणि आत्मनियंत्रण लागतं हे समजतं. एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू असतो त्यांच्या.
तिसरा दिवस देवी चंद्रघंटा. रंग लाल, उत्साह आणि ऊर्जा.
यांच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा चंद्र आहे म्हणून चंद्रघंटा. हे रूप शौर्य, निर्भयता आणि युद्धासाठी सज्जतेचं प्रतीक आहे. म्हणतात की त्यांच्या घंटेच्या आवाजाने राक्षस घाबरतात.
अच्छा.
हे रूप आपल्याला आतल्या आणि बाहेरच्या शत्रूंशी लढायला बळ देतं. दहा हात आहेत त्यांना, त्यात वेगवेगळी शस्त्र आणि कमळ आहे.
चौथा दिवस देवी कुष्मांडा. रंग निळा, अथांगतेचं प्रतीक.
असं म्हणतात की जेव्हा सृष्टी नव्हती तेव्हा देवीने आपल्या मंद हसण्याने ब्रह्मांडाची, कुष्मांड म्हणजे ब्रह्मांड रचना केली, म्हणून ह्या आदिशक्ती आहेत.
म्हणजे सृष्टीची निर्मिती यांनी केली.
हो, हे रूप सृजनशीलता, ऊर्जा आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. या आरोग्य आणि दीर्घायुष्य देतात असं मानतात. आठ भुजा आहेत, त्यात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ असते.
पाचवा दिवस स्कंदमाता. रंग पिवळा किंवा हिरवा, वाढ आणि समृद्धी.
या भगवान कार्तिकेयाची म्हणजे स्कंदाची आई आहेत. सिंहावर बसलेल्या या देवीच्या मांडीवर बाळ कार्तिकेय बसलेले दिसतात.
हम्म.
हे रूप म्हणजे मातृत्व, वात्सल्य, करुणा या ज्ञानाचं आणि मोक्षाचं दार उघडतात असं म्हणतात. नात्यांमधलं प्रेम आणि जबाबदारीची आठवण करून देणारं रूप आहे हे.
सहावा दिवस देवी कात्यायनी. रंग हिरवा किंवा सोनेरी.
कात्यायन ऋषींच्याही जन्म घेतला म्हणून कात्यायनी. महिषासुराचा वध करण्यासाठी देवांच्या तेजातून या प्रकट झाल्या होत्या. हे देवीचं खूप तेजस्वी आणि शक्तिशाली रूप आहे.
हम्म.
हे आत्मविश्वास, धर्माचं रक्षण आणि वाईटावर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. अन्यायाविरुद्ध लढाईची प्रेरणा देणारं रूप.
सातवा दिवस देवी कालरात्री. रंग राखाडी किंवा काळा, गूढता आणि संरक्षण.
हे देवीचं सर्वात उग्र आणि बघायला भीतीदायक वाटणारं रूप आहे. रंग काळा, केस विस्कटलेले, गळ्यात मुंडक्यांची माळ, तीन डोळे.
गाढवावर बसलेल्या या देवीच्या हातात लोखंडी काटा आणि तलवार आहे.
हे बघायला भीतीदायक वाटतं खरं.
हो, पण हे रूप भक्तांसाठी खूप शुभ आहे. ते सगळ्या नकारात्मक शक्तींचा, वाईट विचारांचा, भीतीचा नाश करतं. काळ म्हणजे मृत्यू आणि कालरात्री म्हणजे मृत्यूवरही नियंत्रण ठेवणारी शक्ती.
आठवा दिवस, देवी महागौरी. रंग जांभळा, गुलाबी किंवा पांढरा, शुद्धता आणि शांती.
कठोर तपश्चर्येमुळे देवीचं शरीर काळवंडलं होतं. ते शंकराने गंगेच्या पाण्याने धुवून गौर केलं, म्हणून या महागौरी. हे रूप खूप शांत, सुंदर आणि पवित्र आहे. पांढऱ्या बैलावर बसलेल्या या देवीने पांढरे कपडे घातलेले असतात.
हम्म.
हे रूप शुद्धता, पावित्र्य, शांती आणि पापांपासून मुक्ती देणार आहे. कालरात्रीच्या उग्रतेनंतर हे शांत रूप मनाला खूप आधार देतं.
आणि नववा शेवटचा दिवस, देवी सिद्धिदात्री. रंग मोरपंखी, सिद्धी आणि परिपूर्णता.
नावाप्रमाणेच या सगळ्या प्रकारच्या अष्टसिद्धी आणि नवनिधी देतात. कमळावर बसलेल्या या देवीला चार हात आहेत, त्यात शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे.
हम्म.
हे देवीचं परिपूर्ण रूप आहे, जे ज्ञान, बुद्धी आणि मोक्षाचा मार्ग दाखवतं. नवरात्रीच्या साधनेची ही शेवटची पायरी फळ आहे.
वा, म्हणजे शैलपुत्रीच्या स्थिरतेपासून सुरू होऊन ब्रह्मचारिणीचं तप, चंद्रघंटेचं शौर्य, कुष्मांडाचं सृजन, स्कंदमातेचं वात्सल्य, कात्यायनीचा आत्मविश्वास, कालरात्रीची निर्भयता, महागौरीची शुद्धता आणि शेवटी सिद्धिदात्रीची परिपूर्णता. हा फक्त देवीच्या रूपांचा प्रवास नाहीये, हा तर एका साधकाच्या आध्यात्मिक विकासाचा आलेखच आहे जणू.
अगदी बरोबर. ही नऊ रूपं म्हणजे आपल्या जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांचं आणि गुणांचं प्रतिबिंब आहेत. नवरात्रीचा हा उत्सव केवळ पूजा, उपवास आणि विधींपुरता नाहीये.
हम्म.
तो आपल्याला या दैवी गुणांची आठवण करून देतो आणि ते आपल्या आयुष्यात उतरवायला प्रेरणा देतो. घटस्थापनेपासून विसर्जनापर्यंत प्रत्येक विधीमागे एक खोल अर्थ आहे, जो निसर्गाशी, समाजाशी आणि स्वतःच्या आतल्या जगाशी आपलं नातं जोडतो.
आणि जसं आपण पाहिलं, यात फक्त कर्मकांड नाहीये, तर लवचिकता पण आहे. मग ती उपवासाच्या नियमात असो किंवा काही अडचणी आल्या तर छोटं नवरात्र करण्याची सोय असो किंवा रोजची पूजा चालू ठेवण्याबद्दल स्पष्टता असो, सगळ्यात महत्त्वाचा आहे तो आपला भाव, आपली श्रद्धा आणि या उत्सवामागचं मूळ तत्वज्ञान समजून घेणं.
खरंय, ही सगळी माहिती आणि चर्चा आपल्याला फक्त परंपरा पाळायला नाही, तर त्यामागचा विचार समजून घ्यायला मदत करते.
खरंच, या सविस्तर माहितीमुळे नवरात्रीचं महत्त्व, त्यातील विधींचा अर्थ आणि देवीच्या नऊ रूपामागच्या संकल्पना खूप छान समजल्या. घटस्थापनेपासून ते नऊ रूपांपर्यंतची माहिती खरंच खूप रोचक होती.
आणि ही सगळी चर्चा आपल्याला विधी आणि परंपरेच्या पलीकडे जाऊन एक विचार करायला लावते.
म्हणजे देवीच्या या नऊ रूपांमधले गुणधर्म स्थिरता, तपस्या, शौर्य, निर्माणती, वात्सल्य, आत्मविश्वास, संरक्षण, शुद्धता आणि परिपूर्णता हे गुण फक्त नवरात्रीपुरते मर्यादित न ठेवता वर्षभर आपल्या रोजच्या जीवनात, आपल्या कामामध्ये, आपल्या नात्यांमध्ये कसे आणता येतील किंवा आपण ते कसे जाणीवपूर्वक वाढवू शकतो, हा खरं तर प्रत्येकाने विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हम्म. नक्कीच. हा खूप छान आणि महत्वाचा विचार आहे. याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. जय माता दी.